नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आत्ताचा जो आपला विषय आहे की बाईक टॅक्सीला परवानगी दिलेली आहे का? अशी कुठलीही परवानगी बाईक टॅक्सीला दिलेली नाही. ही बेकायदेशीर वाहनं चालतात आणि ह्यांच्या गाड्या जप्त करा. की परवानगीच जर नाही तर ह्यांनी बाईक टॅक्सी ह्यांनी चालू केली कशी? आता ह्याच्यात मोठा सावळा गोंधळ आहे. हे आधुनिक माफिया आहेत, आधुनिक कमिशन एजंट आहेत. ह्यांनी एक ॲप तयार केली, ओला कोला उबेर कुबेर. ह्यांना कुठली मान्यता नाही, फक्त न्यायालयाच्या निर्देशानुसार ह्यांनी लायसन्ससाठी अर्ज केलेले आहेत आणि 5-5 लाख रुपये फी भरलेली आहे. पण अशी ज्या ओला कोला उबेर कुबेरला ज्या गाड्या चालतात त्या बेकायदेशीर गाड्या आहेत, गोरगरिबांच्या गाड्या आहेत, त्यांचे फसवलं जातं त्यांना की त्या टी परमिटच्या गाड्या आहेत, पर्यटक परवान्याच्या गाड्या आहेत. आणि पर्यटक परवान्याला ह्या पर्यटकासाठी असतात, त्यांना नगरपालिका महानगरपालिका क्षेत्रात कुठलाही स्थानिक व्यवसाय करता येत नाही. कारण इथं एक मोठी लॉबी झालेली आहे, पैसा मोठा झालेला आहे आणि ऑनलाईनच्याद्वारे हे मोठी फसवणूक होत असते. तर टी परमिटची तर गाडी वापरताच येत नाही. मग ह्यांनी आता नवीन काय केलं आहे, बाईक ह्या जोडलेल्या आहेत प्रवासी वाहतुकीसाठी, अशी कुठलीही परवानगी ह्यांना दिलेली नाही. ह्यांची ॲप आहे, हे महाराष्ट्रात ब्लॉक करा आणि ज्यांनी मोटरसायकल जोडलेल्या आहेत त्या गाड्या जप्त करा. म्हणून आम्ही सरळ सरळ साधी सोपी ही मागणी आहे. शासनाला महाराष्ट्रात बाईक टॅक्सी हे एक गोंडस नाव ठेवलेलं आहे. हे आधुनिक माफिया आहेत आणि हे आधुनिक माफिया करोडो रुपये कमिशन कमवतात हो, गोरगरिबांना लुटारू आहेत हे. आणि ह्यांनी ॲप तयार केल्यानंतर हे मनमानी कसंही भाडे लावू लागले, बेकायदेशीर ह्या गाड्या जोडलेल्या आहेत आणि ते प्रवाशांना आवडलं म्हणून त्या टॅक्सी चाललेल्या आहेत. पण बेकायदेशीरच हे काम आहे. महाराष्ट्राचं RTO खातं पूर्ण पैशाच्या आर्थिक व्यवहारातनी लाचलुचपतमध्ये पूर्ण गडबडलेलं आहे, अटकलेलं आहे आणि ते काही कारवाई करत नाही. आता ह्या बाईक जोडल्या कशा? शासनाला प्रवासी वाहतुकीसाठी टू व्हीलरला लायसन्स देता येतील का? बिलकुल नाही. पण शासनाला एखादा कायदा करता येईल आणि त्या कायद्याच्या अनुषंगाने जशी आपण गावाला बघतो सायकल भाड्यानं देण्याची दुकानं असतात, तशी बाईक भाड्यानं देण्याची दुकानं कोणीही काढू शकतील. म्हणजे तो ओला कोला रॅपिडोवाला ह्याचा काही विषयच नाही तिथं. जर कुणाकडे 50 मोटरसायकल असतील, म्हणजे असा शासन नियम करू शकतो की 50 बाईक किंवा 100 बाईक जर त्याच्या स्वतःच्या मालकीच्या असतील आणि सायकलसारख्या जर तो भाड्यानं देत असेल, समजा एखाद्याकडे बाईक नाही आणि तो 2 दिवसासाठी बाईक भाड्यानं कोणाला देऊ शकतो, पण त्या गाडीला GPS system लागेल. शिवाय तो भाड्यानं कशी देणार? उद्या त्यानं भाड्यानं कुणाला बाईक दिली आणि तो बाईकच घेऊन गेला कुठं, त्याच्यासाठी लोकेशन त्याला ट्रॅक करावं लागेल आणि ती जबाबदारी ही त्याची राहील की त्या गाड्यांचा मग कलर शासनाला वेगळा ठेवता येईल. आणि मग तो भाड्यानं गाड्या म्हणजे प्रवासी वाहतुकीसाठी बिलकुल देता येणार नाही. ह्याच्यात कुठलीही प्रवाशांची सुरक्षता नाही. आज काही प्रवासीसुद्धा म्हणतात बाईकवरनं आम्हाला चांगला आहे बाईक, पण हा सर्वात मोठा धोका आहे, हे प्रवाशांनी सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. आणि रॅपिडो ॲप म्हणून तर त्यानं ते बाईकच जोडलेले आहेत. कोण हा रॅपिडो ॲपवाला आहे? हा एक कमिशन एजंट आहे, माफिया आहे, आधुनिक माफिया आहे आणि लुटालूट करत असतो. तर त्याचा ॲप तत्काळ बंद करा आणि त्याच्यावरती गुन्हा टाका. जर परवानगी दिली नाही तर हा व्यवसायच कसा करतोय आणि गाड्या कुणी लावलेत? पण शासनाला एक कायदा करता येईल की सायकल दुकानासारखी बाईक भाड्याच्या दुकानासाठी लायसन देता येतील. मग ते रॅपिडोच कशाला पाहिजे, कोणीही काढेल. ज्याच्याकडे 50-100 गाड्या घ्यायची कपॅसिटी आहे तो रीतसर शासनाकडे लायसन काढेल आणि बाबा मी मोटरसायकल भाड्यानं देतो, तुम्हाला कुणाला गाडी नसली तर माझा दिवसाचा रेट एवढा एवढा आहे, माझ्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे हे सगळं द्या, माझं भाडं एवढं आहे, आणखीन तुम्ही मग गाडी माझी एक दिवसासाठी 2 दिवसासाठी भाड्यानं घेऊन जावा. हे शासनाला एक नियम करता येईल, कायदा करता येईल. प्रवाशांनी सुद्धा आपल्या सुरक्षतेची काळजी घेतली पाहिजे. काही प्रवाशांना आनंद वाटतोय की आम्हाला ह्या बाईकवरनं आम्ही पटकन जातोय, कमी पैशात जातोय, सर्वात मोठा धोका आहे हे लक्षात ठेवा. जिथं परमिशनच नसते, उद्या त्या बाईकचा अपघात झाला आणि काय झालं तर इन्शुरन्सवाला 10 पैसे बी देणार नाही. शिवाय प्रवासी वाहतुकीत गाडी चालवायची म्हणलं ड्रायव्हरला लायसन लागतं, ड्रायव्हरला बिल्ला लागतो. म्हणजे अशी कुठलीही परवानगी नसताना जर बेकायदेशीरपणे ह्या बाईक चालत असतील तर शासन करतंय काय, RTO अधिकारी करतायत काय, वाहतूक अधिकारी करतायत काय? का त्या गाड्या जप्त करत नाहीत, का त्या माफियांची ॲप बंद करत नाहीत? ही सगळी लाचखार मंडळी आहेत. बेकायदेशीर चालत असताना आणि जनतेनं सुद्धा आता कडक विरोध केला पाहिजे. आणि रिक्षावाल्यांनी तर मोठी चुकी केलेली आहे, त्यांनी ह्या गाड्या ऑनलाईनला जे व्यवसाय करतात त्यांची कनेक्शनच तोडून टाका. अरे तो कमिशन एजंट आहे, तुमच्या जीवावर उठलेला आहे आणि तो कमिशन खातोय 30% 25% आणि त्याला तुम्ही गाड्या जोडल्या. शासन तुम्हाला मीटरनं भाडं देतं, मीटरनं. आणि आता तर 1.5 किलोमीटरचं 26 रुपये भाडं आहे आणि तुम्ही नेमकं मीटरनं चालत नाही का?
त्याच्यामुळं रिक्षावाल्यांनी जर आपली सुधारणा केली तरच प्रवासी हा यांच्याकडे वळेल, नाहीतर भविष्यात लोकसुद्धा बेकायदेशीर प्रवास करायला समर्थन करतील, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि कुठलीही टू व्हीलरला परमिशन दिलेली नाही. रॅपिडो, ओला पोला हा एक कमिशन एजंट आहे आणि ह्यांची ॲप बंद करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.